विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेश नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री रामचंद्राय नमो नमः. रावण निमाला अंधारे विघ्नाले त्यावरे, बोंब पडली सभे माझारे पंपरी राक्षसा.
श्री गणपती बाप्पाला साष्टांग दंडवत, श्री राम प्रभोचरणी साष्टांग नमस्कार असो.
पुढे घ्या ते, पुढं सारखा.
व इथं बसलेले सर्व गुरुवर्य आणि असे इथं वाचक आणि सूचक आहेत. बडे महाराज तर पाहिले मी, आज त्यांचं वय जर बघितलं तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी, मला पक्क माहित नाही पण ऐंशी वय आहे. आणि त्या ऐंशी वयामध्ये आपल्या मुलासोबत बसून रामायण या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. काय बुद्धी चलतीये त्यांची. ही कृपा कुणाची आहे? देवाची, भगवंताची आहे. ती कृपा भगवंतानं बडे महाराजांना दिली आणि असंच आयुष्य त्यांना लाभो महाराज. आणि त्यांचे ते मुलं, अहो ह्या वयामध्ये आपल्या आपण आई बापाला म्हणतोय वय झालंय, म्हातारीची बुद्धी सटकली आहे, पण हे रामायणाचं वेड लागलं ना तर ते वेड याच्यातच नीट होत. पण संसारिक आणि मांसाहारी दारूचं वेड जर लागलं ना तर ते वेड कुठंच नीट होत नाहीये. त्याच्यामुळे संसाराला सुद्धा अध्यात्माची जोड पाहिजे. महाराज थोडं बोलू लागलोय हा. आणि जर संसारामध्ये अध्यात्माची जोड नसेल तर माझं एक असं म्हणणं आहे महाराज, महाराज आहेत कीर्तन करतात, कथा सांगतात, म्हणे जर अध्यात्माची जोड नसेल तर तुम्ही पण पाहिलंय आणि मी पण पाहिलंय, पिसाळ कुत्र कसं असतंय हो. पिसाळ कुत्र सरळ जर धावू लागलं तर त्याची मान सुद्धा वळत नाहीये महाराज. आणि अध्यात्माची जोड जर नसेल तर ते जिना आपलं सुद्धा पिसाळ्या कुत्र्यासारखं असं मला या ठिकाणी म्हणायचंय महाराज. आणि त्याच ठिकाणी अध्यात्माची जोड जर असेल माणूस म्हणून जगता येतंय, राहता येतंय, सर्व काही त्यातून मिळतंय असं मला म्हणायचंय. पण या ठिकाणी विषय काय म्हणतोय, लंकेमध्ये जे राक्षस सैन्य आहेत त्या राक्षस सैन्यांची अवस्था हनुमंतांना दयनीय करून टाकली त्या ठिकाणी. आणि तेच राक्षस सैन्य म्हणतात त्या ठिकाणी, अरे बाबांनो आपला राजा मेला का जिवंत हे सुद्धा आपल्याला कळत नाहीये. एवढी अवस्था आपली या ठिकाणी बिकट झालेली आहे. कशामुळे झालेली आहे? राजानं सीतेचं अपहरण केलं, चोरी केली, लंकेमध्ये आणली, म्हणून ही अवस्था या ठिकाणी आपली झालेली आहे. घरटीकार सुद्धा आला आणि घरटीकारानं सांगितलं, जुहार मायबाप जुहार.
मी तुमचा दास आहे म्हणला. मी सांगतो ही अवस्था आपल्यावर कशामुळे झालेली आहे माझं ऐका. राजा रावणानं सुद्धा त्या ठिकाणी ऐकून घेतलं नाहीये, राक्षस सैन्यांनी ऐकून घेतलं नाहीये, म्हणून त्यांची अवस्था या ठिकाणी अशा प्रकारची झालेली आहे. बोलतात
मारिला इंद्रजित कुंभकर्ण तया मागे रावण, आता धावण्या कोण राक्षस गणे कापते.
आणि त्या ठिकाणी राक्षस सैन्य काय म्हणू लागलेला, राजा रावणाचा लाडका मुलगा इंद्रजित मारला, अहो त्याचा बंधू विभीषण सुद्धा त्या ठिकाणी मारला, आणि राजा रावण सुद्धा मेला का जिवंत हे सुद्धा कुणाला माहित नाहीये. आता आपल्याला कोण वाचवेल, कोणी सुद्धा दिसत नाहीये. सर्व राक्षस सैन्य त्या ठिकाणी थरथर कापू लागले, अंगावर काटा येऊन उभा राहिला, काय करावं काय नाहीये हे सुद्धा राक्षसांना समजत नाहीये. काय बोलतात?
पिता क्षोभला पवन दीपिका गेल्या विझोन, राक्षसा ओढवले कंदरे दशवदन निमाला.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागलेले, हनुमंताचा पिता वायू त्या ठिकाणी वारा, वाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी राग आला. राजाच्या अवताली भवताली अठरा लाख वाती दिवे लावले होते त्या ठिकाणी, ते दिवे सुद्धा राजवाड्यातले विझून गेले. राक्षसांची अवस्था त्या ठिकाणी बिकट झाली, काय करावं कळत नाहीये, तळमळ करू लागले, विलाज सुद्धा काही चालत नाहीये. त्याचं कारण काय? आपण दुसऱ्याची पत्नी चोरली, अवस्था अशी झाल्याशिवाय राहत नाहीये. रामायण सांगत, रामायणानं वागणूक दिलेली आहे आणि ती वागणूक आपण शिकायची गरज आहे महाराज. म्हणून या ठिकाणी उद्गारून सांगू लागले, म्हणतात
भंगले राजाचे त्या सूत्र सभे माझे घाले चोर, नागविले तोर तोर निशाचरे पळ पाहते.
पूर्ण सभा भरलेली आहे त्या ठिकाणी, सभेचा सुद्धा त्या ठिकाणी भंग झाला म्हणतात. मोठमोठे वीर त्या ठिकाणी होते, नागवे झाले, नेस्तानुभूत झाले त्या ठिकाणी. कुणाला कुणीकडे पळावं कळत नव्हतं, काय करावं हे सुद्धा कळत नव्हतं. नाथ महाराज बोलू लागले,
जो कोणी सभे बाहेरी त्याशी पुढच्या सभा मार्यो अवघे दडाले अंधारे ए पापरे राक्षसा.
आणि त्याच सभेमधून एखादा वीर त्या सभेच्या बाहेर निघू लागला. निघत असताना महाराज हनुमंतानं त्या ठिकाणी काय करायचं, स्वतःच शेपूट घ्यायचं आणि त्या शेपटाने कानफडाखाली रट्टा मारायचा, तोच झाक येऊन त्या ठिकाणी पडायचा. अशी बिकट अवस्था त्या ठिकाणी करू लागले म्हणतात.
सीता शोभली अति उद्भट मासी आले अति संकट बाहेर जाताना फुटे वाट विघ्न दुर्घट ओढावले.
वीर त्या ठिकाणी काय म्हणू लागलेले आहेत? सीतेला त्या ठिकाणी भयंकर अशा प्रकारचा राग आला आणि सीतेने शेपटाला पाठवलं. सभेच्या बाहेर जायचं म्हटलं तर जाता सुद्धा येत नाहीये. सर्व काही दरवाजे त्या ठिकाणी बंद पडलेले आहेत. काय करावं? वीर त्या ठिकाणी तळमळून बोलू लागले म्हणतात.
पुढे रावणाचा मुकुट अति बळवळी मरकट तेने धाके दशकट मने शेवटे मजाला.
आणि त्या ठिकाणी हनुमंतराय काय करू लागले? सिंहासनावर राजा रावण बसलेला. आता राजा रावणाची फजिती केल्याशिवाय जमणार नाहीये. शेपटाचा आडा मुकुटाला मारला आणि मारल्याच्या नंतर ताकद लावून मारुती राय त्याला ओढू लागले. राजा रावणाला आठवण झाली त्या ठिकाणी काय करावं कळत नाहीये. अरे अशी अवस्था बिकट माझी कशामुळे झालेली आहे? राजा रावण त्या ठिकाणी म्हणू लागला. पुढे काय बोलतात?
सत्य बोलती घरटी कर विघ्न आले मज साचार गुप्त घाता ते दुर्धरे लागत निष्ठुर प्राणांत.
चांगल्या प्रकारे घरटीकार या ठिकाणी सांगायला आला होता, त्याच सुद्धा ऐकलं नाही. राजा रावणाला त्या ठिकाणी आठवण झाली. सत्य बोलत होता घरटीकार. अरे आता या ठिकाणी गुप्त घात पडू लागलेले आहेत. कोणी कोण घात होतो हे सुद्धा मला कळत नाहीये. माझी अवस्था बिकट झालेली आहे, काय करावं? राजा रावणाला कळाना गेलं म्हणतात.
हनुमान सांगे कानी बीजाक्षर तो चोरली सीता सुंदर तुझे छेदावया शिर आलो साचार रामदूत.
आणि त्या ठिकाणी रावण तळमळू लागला, तळमळू लागला, घायाळ झाला. आणि त्या अवस्थेमध्ये हनुमंतराय रावणाच्या कानाजवळ गेले आणि कानामध्ये सांगू लागले, राजा रावणा, अरे माझ्या भगवंताच्या पत्नीला तू या ठिकाणी चोरून आणलंस, म्हणून मी या ठिकाणी आलेलो, तुझा घात करण्यासाठी आलेलो आहे. हनुमंतराय राजा रावणाच्या कानामध्ये बोलू लागले, म्हणतात
रावणाचे नाही शिर हनुमान छेदी नखाग्र निवारिले होतो श्रीरामचंद्र म्हणून वानरे राखिला.
हो हनुमंतराय त्या ठिकाणी भयंकर रागामध्ये राजा रावणाचं छत्र ओढलं, मुकुट ओढला आणि आपल्या हाताच्या नखानं दहा शिरा त्याचं छेदायचे म्हणतात. भगवंताचं स्मरण झालं. भगवंतानं त्या ठिकाणी काय सांगितलं होतं? राजा रावणाचा वध मीच करणार. हनुमंताला त्या ठिकाणी आठवण झाली आणि हात पुढे केलेला पाठीमागे घेतला. अशा प्रकारची अवस्था राजा रावणाची झाली म्हणतात.
तू जरी मरशील लंकानात तरी माझा पुरुषार्थ आयशे बोलेला रघुनाथ तेने हनुमंत न मारे.
त्या ठिकाणी हनुमंताला कशा प्रकारचं स्मरण झालं? हनुमंता, अरे तू जरी या ठिकाणी राजा रावणाला मारलंस आणि जर मारलंच तर त्या ठिकाणी हनुमंताचा पुरुषार्थ आहे का हो? पुरुषार्थ नाहीये, कारण त्या ठिकाणी भगवंताच्या हातानं मरण राजा रावण पडणार. हनुमंत त्या ठिकाणी बोलू लागला, माझे भगवंत मला म्हणाले आज या ठिकाणी राजा रावणाला जीवदान, असं या ठिकाणी बोलू लागले.
वानरे ललिताची हात रावण झाला ती भ्रांत काने जो पडला गुप्तार्थ लंकानाथ तो नेने.
हो, आणि त्या ठिकाणी हनुमंतराय हात लावणार तोच त्या ठिकाणी राजा रावणाच्या कानावर शब्द त्या ठिकाणी शब्द पडले. शब्द पडल्याच्या नंतर राजा रावण त्या ठिकाणी तळमळू लागला, काहीच करता येत नाहीये. अरे पाहायचं म्हटलं तर पाहता येत नाहीये. अवस्था बिकट झाली राजा रावणाची. काय बोलता?
दीपिका अवघे हरिते येरा येरा जे पाहतो मग लाजत अधोमुखे.
हो, कशा प्रकारची त्या ठिकाणी अवस्था झालेली आहे. अहो, जे काय दिवे लावले होते ते सुद्धा विझून त्या ठिकाणी गेले. मोठमोठे वीर होते एकूण मकामध्ये त्या ठिकाणी युद्ध भांडणे खेळू लागले. अशा प्रकारची लंकेमध्ये अवस्था झाली. राजा रावणाची सुद्धा अवस्था बिकट झाली म्हणतात. बोला.
एकाची वळली बोबडी, एक धाक धाके उबळी, एक केवळ झाले वेडी, आले धाडे पुचकेत.
हो, आणि कशा प्रकारची अवस्था झालेली आहे. एकाची त्या ठिकाणी बोबडी वळलेली आहे, एक त्या ठिकाणी वेड्यासारखं करू लागलेली आहे. कारण शेपटाचा मारा असा होता ना, कुणाला सुद्धा काहीच कळत नव्हतं. आपण कोण आहे हे सुद्धा विसरून गेलेले होते. अशी अवस्था बिकट झाली म्हणतात.
एका झाली जात पडी, एक केवळ झाली मरी, एक धाकते बापडे, आला धाडे पुचकेत.
हो, त्या ठिकाणी सांगू लागलेले तर आता आपली घात व्हायची या ठिकाणी वेळ आलेली आहे. सर्व त्या ठिकाणी राक्षस सैन्यावर वेळ वाईट आलेली आहे. काय करावं कळत नाहीये. काय बोलतात?
एका झाला देवात, एका सुटला कंपवात, सभेचा निमाला पुरुषार्थ पुचकेते लागला.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागलेले तर जे सभेमध्ये पुरुषार्थ होता ना तो सुद्धा पुरुषार्थ त्या ठिकाणी नाहीसा झाला. कशामुळे? जे काही शब्दाचा गगात आलेला आहे ना त्याच्यामुळे बिकट अवस्था लंकेमध्ये झाली म्हणतात.
रावणाच्या सभेत करून राक्षस कात, नागवून गेला हनुमंत, लंकानाते काळमुख.
हो, आणि त्या ठिकाणी लंकेमध्ये लोक काय बोलू लागलेले आहेत. हनुमंत त्या ठिकाणी आला, सर्व लंकेला नसताना भूत करून गेला. अवस्था बिकट झाली. वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी लोक बोलू लागले. काय म्हणतात?
राक्षस गांजिले उदंड, सभेचे निमाले बळबंड, रावणाचे काळे तोंड, तोही वितंड गांजिला.
हो, आणि त्या ठिकाणी काय म्हणू लागलेली आहेत, सर्व लंकेमध्ये जे राक्षस सैन्य असतील, वीर असतील, सर्व नेस्ताना भूत त्या ठिकाणी केले. राजा रावणाची सुद्धा अवस्था बिकट केली म्हणतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी बोलू लागले.
सम्मुख देखील दशानन सभे माझी पडले खाल, अवघे हळहळते नगले, दंत भगलो राक्षस.
हो, कशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी लंकेमध्ये झालेली आहे. अहो राजा रावणाकडे जर पाहायचं म्हटलं तर त्याला राजा रावण सुद्धा म्हणता येत नाही, इतकी बिकट अवस्था झालेली आहे. सर्व राक्षस सैन्यांची बिकट अवस्था त्या ठिकाणी झाली. अशा प्रकारचा वृत्तांत बोलू लागले.
राक्षस सम्मुख देखील दशानन सभे माझे पडले खाल, अवघे हळहळते नगले, दंत भग्न राक्षसा.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागलेले तर हळहळ सर्वत्र राक्षस सैन्य त्या ठिकाणी करू लागले. राजा रावणाला पाहिलं त्याची सुद्धा बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. पाहतात काय करतात बोला म्हणे.
सभेसी बैसोनी हनुमंत रावण राक्षसाती आकांत, हनुमान महात्मा याचा अर्थ व्यर्थ ग्रंथ न म्हणावा.
जरा थोडा माग घ्या बरं. हा मागच घ्या. लय पुढं चालले ना ती, लय वरी चालली. हा कळच नाही ना. हा
आता आता माया तोंडावं लागन मर्दे, राहू द्या इथं, ते कोण राहू द्यावं लागतं.
आपण ती लय चालला, लयच खणकायलय ना ती. असं का नाही, आवाजच लय वरी ती. हम्म हम्म.
सभेसी बैसोनी हनुमंत रावण राक्षसाती आकाते, हनुमान महात्मा याचा अर्थ व्यर्थ ग्रंथ न म्हणावा.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागलेले तर सभेत त्या ठिकाणी हनुमंतराय बसलेले आहेत. आणि हा जो ग्रंथ आहे ना, जे काय आतापर्यंत कथा झालेली आहे ना, व्यर्थ म्हणायचे नाहीये असं या ठिकाणी नाथ महाराज बोलला.
एका श्लोकात श्लोकात हेतु आहे गुप्तार्थ, श्रोते पाहे सावचित, मी अपत्य संतांचे.
हो, आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी नाथ महाराज काय म्हणू लागलेले आहेत, एका एका अक्षराचा एवढा गुप्त अर्थ आहे सांगावा तितका कमी आहे. श्रोत्या जनांना सर्वांनी ऐकून घ्यावं असं या ठिकाणी नाथ महाराज बोलू लागले.
अपत्य भाग्य कैचे माझ तव त्यांचे चरण रज ग्रंथे निज ओज श्री रघुराज स्वयवदवी.
हो, आणि या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले की बाबा मी जी वदवणार आहे ना, मी या ठिकाणी कोणच नाहीये, हे सर्व करता करविता कोण आहेत? माझे प्रभू भगवंत आहेत, असं या ठिकाणी बोलू लागले.
माझ्या भावार्थ रामायण त्याचे मूळ जावर कवन श्रीराम मुळी मूळ कारण कथार्थ गहन श्रीरामे.
हो, आणि त्या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले, हे जे माझं भावार्थ रामायण आहे ना, हे जे सर्व काही वदवणारे आहेत ते भगवंत आहेत, असं या ठिकाणी नाथ बोलू लागले.
श्रीराम माझे वदते वचन अक्षरे अक्षरे श्रीराम पूर्ण माझे बुद्धीचे गुह्य ज्ञान चैतन्य घन श्रीराम.
आणि हे ठिकाणी सांगू लागलेले आहेत की बाबा मी जी वदवणार आहे ना, माझ्या मुखामधून हे सर्व काही कथा जे आहे ना श्रीराम वदवणारे आहेत, आणि मी जे आहे ना या ठिकाणी कोणाच नाहीये, असं या ठिकाणी नाथ महाराज बोलू लागले.
हृदय श्रीराम रघुनी जाना बळेची करवे रामायण ग्रंथाचे मुळी श्री रघुनंदन ग्रंथार्थ गहन श्रीराम.
हो, या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागलेले आहेत की बाबा हे जे कारण आहे ना ग्रंथाचं ते फक्त श्रीराम आहे, आणि निमित्त आपण या ठिकाणी आहोत. लिहिणारे जे आहेत, वदवणारे आहेत, ज्ञान देणारे आहेत ते सुद्धा श्रीरामच आहेत, असं या ठिकाणी बोलू लागले.
नेने वेदा नेने शास्त्रात माझ्या अंगी अति मूर्खता ग्रंथावरला श्री रघुनाथ वदनी वदविता श्रीराम.
आणि जे काय वदवणारे आहेत, बोलणारे, बोलवणारे सर्व जे काय आहेत ते सर्व फक्त श्रीरामच आहेत, असं या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले.
एका जनार्दना शरण रामे रम्य रामायण रामे रम्य कथा गहन कथा पावन श्रीरामे.
नाथ महाराज जनार्दन स्वामींना शरण जाऊन या ठिकाणी सांगतात की बाबा हे जी कथा आहे ना अति गहन आहे, रम्य आहे, ऐकण्यासारखी आहे, सर्वांनी याचा लाभ घ्यावा, असं या ठिकाणी नाथ महाराज बोलू लागले.
इति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे काका टीकाय रावण सबालंघन नाम तृतीय अध्याय गोडा श्रीरामचंद्रार्पणमस्तु.
हा
पुंडलीक वरद हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, भगवान बाबा की जय.